आपणास पहिला प्रश्न आहे, आपणास ही निवडणूक का लढवावी अशी वाटली?
आम्ही राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आमची ही तिसरी तिसरी माझी चौ वैयक्तिक माझी चौथी आणि आत्तापर्यंत माझी चौथी पिढी आहे. माझे पंजोबा रामचंद्र भानुदास पुरवत हे स्वातंत्र्य सेनानी होते. त्यांना त्या काळात महात्मा गांधीजींसोबत जेल झाली, त्याचं आम्हाला ताम्रपट मिळालेलं आहे. आणि ते त्यांचे थोरले चिरंजीव कृष्णात रामचंद्र पुरवत हे वयाच्या चौदाव्यापासून पदावर होते. त्यामुळं आमच्या घराला आज पंजोबांचा मिळून एक ऐंशी ते नव्वद वर्षाचा सामाजिक राजकीय वारसा आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन आम्ही तर राजकीय करतोयच. आणि माझे आजोबा या तालुक्याचे एकोणीस वर्ष पंचायत समिती सदस्य, तेरा वर्ष त्यातले सभापती, छप्पन वर्ष कारखाना चालू व्हायच्या आधी दहा वर्ष आधी बॉडी झालती, म्हणजे मुख्य प्रवर्तक म्हणून मुख्य प्रवर्तक म्हणून बॉडी झालेली असताना कारखान्याची बॉडी गळीत हंगाम चालू व्हायच्या आधी नऊ वर्ष त्याची मुख्य प्रवर्तकाची यादी होती. त्यातल्या तिघांच्या यादीत औदुंबर अण्णासहित तिघांच्या यादीत पूर्वज भाऊंचं नाव होतं. मग असं आणि माझे प पंजोबांना आम्हाला ताम्रपत्र मिळालेलं आहे, तिथं त्याचं तिथं ताम्रपत्र आहे आमच्या घरात. तर असा आमचा राजकीय वारसा आहे. त्या आणि परत त्याच्यानंतर आम्ही तर सेवाभाव वृत्ती आमच्या रक्तात असल्यामुळं आम्ही तो वारसा पुढे घेऊन जात असताना आम्ही तर काम करतच असतो ह्या समाजात वगैरे, पेपरला पेपरच्या माध्यमातून, मीडियाच्या multi print media, social media या माध्यमातून तुम्ही बघतच असताय. आपण जे काम करत असतो त्याला जर एखादं पद असलं, अजून काम करण्यास संधी मिळाली, त्यामुळे मी शिंदे सेना, शिंदे साहेबांचं काम सध्या महाराष्ट्रभर गाजताना दिसतंय. ते लाडक्या बहिणी योजनेच्या माध्यमातून ह्या समाजामध्ये समाजामध्ये भरपूर आहेत, विविध योजना आहेत. अशा प्रकारे त्या का काम करण्याला अजून मला प्रेरणा मिळावी व ज्या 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 सरकारची सुविधा असतील त्या जनतेपर्यंत पोहोचवाव्यात, यासाठी मी ही निवडणूक लढवतो आहे.
इतर कोणत्या पक्षाकडून आपल्याला ऑफर आली होती का?
ऑफर वगैरे म्हणजे मी शिव शिंदे सेने प्रवेश केल्यामुळं ऑफरचा काही विषय नव्हता, मी त्यांच्या माध्यमातूनच निवडणूक लढवतो.
आपले पंचायत समिती गणातील जे उमेदवार आहेत, विरोधक उमेदवार आहेत, प्रत्येक वेळी आपण ग्रामपंचायतीपासून त्यांच्यात विरोधात निवडणूक लढवत आहात, हे आपल्याला म्हणजे कोणत्या माध्यमातून आपण हे सांगू शकाल?
हो. राजकारणामध्ये इलेक्शन लढत असताना जनतेच्या दारात जात असतो, समोर कोण आहे याचा कधी विचार करत नसते राजकारणामध्ये. संयोगाने येत असतील समोर, पण मी कोणाच्या कोणाला विरोध म्हणून नाही, मी म्हणजे जो विरोधक येईल त्याला अंगावर घेण्याची तयारी माझी आहे आणि मी विरोध पहिल्यापासून करू का?
आपण ही निवडणूक पंचायत समिती गणातून लढवत आहात आणि आपले विरोधकही पूर्वतच आहे, तर आपण मागच्या वेळी ग्रामपंचायत वेळी पूर्वतन यांच्या विरोधात लढला होता, तर आपणास
आम्ही निवडणूक लढवताना निवडणूक लढवायची समोर म्हणून जातो, समोर कोण आहे याचा कधी आम्ही विचार केला नाही. राजकारणात काय निर्णय होईल तो जनतेच्या दरबारात होईल या उद्देशाने जातो.
आपली सध्याची प्रचार यंत्रणा कशी आहे?
प्रचार यंत्रणा चांगली आहे, महिलांचा घरोघरी प्र पोचतात, आमचं चिन्ह पोचवायचं काम चालू आहे. आमच्या मागे युवकांची मोठी फळी आज तागायत आहे. तर आमची प्रचार यंत्रणा घरोघरी दारोदारी प्रत्येक एवरी व एवरी पर्सन एवरी पर्यंत आमची यंत्रणा.
या निवडणुकीमध्ये यश मिळेल असे आपणास वाटते का?
यश शंभर टक्के मिळणार आणि राजकारणामध्ये यश अपयशाची काळजी करायची नसते, हे आम्हाला पूर्वजांची शिकवण.
गावामध्ये कोणकोणत्या समस्या आहेत असे आपणास वाटते आणि त्यावर काय उपाय करावा?
एक तर पहिली गोष्ट ह्या गावाच्या समस्या सोडवण्यासाठी आमच्या आजोबांनी भरपूर प्रयत्न केलेले आहेत.
आपणास या निवडणुकीमध्ये यश मिळेल का, याबद्दल आपण काय सांगाल?
राजकारणामध्ये माझा विजय तर ह्या निवडणुकीत शंभर टक्के मला यश मिळणार आहे. जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो, राजकारणामध्ये यश अपयशाची काळजी करायची नसती, ल जिद्दीनं लढायचं असतं, जिंकायचं असतं, हे आम्हाला पूर्वजांपासून शिकवण आहे, भाऊंची शिकवण.
आपल्या गावामध्ये ज्या समस्या आहेत किंवा जे भडसत असं तुम्हाला वाटतं का, आणि त्यासाठी आपण काय उपाययोजना कराल?
गावामध्ये पाणी येतं, पण ते एरोप्लेन न येणार होतं ते पाणी येत नाहीये. त्यासाठी आम्ही शुद्ध पाणी, मूलभूत सुविधा, आपण साठ वर्ष जरी स्वातंत्र्याला झाली म्हणले असेल तर अजून गाव मूलभूत सुविधांना भेडसावतंय असं मला वाटतंय. आणि वेळोवेळी आमचं घराणं या समस्या सोडवत आलेलं आहे. तुम्ही जर आज थोडा इतिहासामध्ये गेला तर करकंबमध्ये जी पहिली पाईपलाईन आणली आलेली आहे, प- सिमेंटची पाईपलाईन आली, तुम्ही आमच्या पूर्वज भाऊंच्या सरपंच पदाचा काळ येता आणि ती सरप आलेली पाईपलाईन म्हणजे पूर्वज भाऊंनी ती पाईपलाईन आणलेली आहे. तुम्ही आता मोबाईलमुळे तत्कालीन त्या फोनचं महत्व कमी झालेलं आहे, पण दळणवळणाचं साधन, संपर्काचं साधन म्हणून टेलिफोन हा खूप महत्वाचा होता. आमचे भाऊ चेअरमन असताना आज टेलिफोनचं ऑफिस कुठं आहे बघा, तिथं त्या सोसायटीची जागा आहे आमची. भाऊंनी स्वतःची जागा देऊन टेलिफोन केलेला. आणि पूर्वज भाऊंचं करकंब आणि करकंबचे पूर्वज भाऊ हे सर्व स्रोत आहे सगळ्या तालुक्याला, जिल्ह्याला.
आपले पुढील विजन काय असेल आणि मतदारांना काय आवाहन करावं?
पुढील विजन मूलभूत सुविधापासून आज जग एकविसाव्या शतकाकडे चाललंय. युवक युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणं, आर्थिक सोबत आणणं. करकंबची बाजारपेठ खूप म्हणजे सुबक बाजारपेठ होती. आज ही बाजारपेठ कुठल्या गोष्टीमुळे आपल्या बाहेरच्या गावाला गेली? ही बाजारपेठ पूर्व वैभवगत वैभव पार्व मिळवण्यासाठी माझी निवडणूक आहे.
धन्यवाद.
नमस्कार. ते मतदारांना विनंती आहे, मी शिंदे शिवसेना या गटाकडून पुरस्कृत उमेदवार आहे. माझे चिन्ह नारळ आहे. अनुक्रमांक नंबर चार या चिन्हासमोरील बटन दाबून सर्वांनी मला सहकार्य करावे, आशीर्वाद द्यावा हीच आणि संधी देण्याचं काम करावे एवढीच विनंती.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.